शेतकऱ्यांना मी आता ओरडून ओरडून सांगून थकलेलो आहे की नैसर्गिक शेती करा, जमीन वाचवा, नाहीतर भविष्यामध्ये मुलाबाळांना, नातवंडांना द्यायला काहीच उरणार नाही. पण ह्याचा काही उपयोग होताना दिसत नाही. आपल्यापैकी जी लोकं शिकलेली आहेत, कमीत कमी त्या लोकांनी तरी हा व्हिडिओ पूर्णपणे बघावा आणि या व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या सर्व माणसांचे आणि सर्व चॅनल्सचे व्हिडिओ जाऊन पूर्णपणे बघावेत आणि ह्याचा ज्ञानाचा प्रसार करावा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मला बरेच वेळा हा प्रश्न येतो की तुम्ही कुठली पुस्तके वाचून किंवा कुठले व्हिडिओ बघून ही सगळी माहिती मिळवली, तर त्यातले काही गोष्टी मी तुम्हाला आज सांगणार आहे. गेब ब्राऊन म्हणून या व्यक्तीचे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. हा हजारो एकरांवर विना नांगरणी शेती करतो आणि याची कंपनी रिजनरेटिव्ह फार्मिंगमध्ये खूप टॉपला आहे. यांचे सगळे लेक्चर्स एकदा जाऊन ऐका. सॉईल फूड वेब म्हणून एक संस्था आहे, डॉक्टर ॲलिन म्हणून आहेत, त्यांच्या प्रत्येक व्हिडिओ जाऊन ऐका. ह्याच्यातून भरपूर माहिती मिळणार आहे तुम्हाला. सॉईल फूड वेबमध्ये तुम्हाला पूर्ण चक्र समजेल. त्यानंतर क्रिस्टिना जोन्स म्हणून ऑस्ट्रेलियन सायंटिस्ट आहेत, यांच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल की ॲक्च्युली झाडं फॉस्फरस किंवा नायट्रोजन कसं कन्झ्युम करतात आणि ऑर्गॅनिक इनऑर्गॅनिक फर्टिलायझर पूर्ण गोष्ट ह्याच्यात समजेल. ह्यांचे सगळे व्हिडिओ नक्की जाऊन बघा. क्रिस्टिना जॉन्सचे एकही व्हिडिओ सोडू नका. यानंतर जिऑफ लॉटन म्हणून आहेत, यांचे पर्माकल्चरचे व्हिडिओ आहेत. यांच्या पण खूप गोष्टी बघण्यासारख्या आहेत. पर्माकल्चर जरी तुम्ही करत नसाल तरी ह्याच्यातून तुम्हाला एखाद दुसरी गोष्ट उचलण्यासारखी नक्कीच मिळणार आहे. Meanwhile syntropic farming, syntropic agroforestry म्हणून आहे, ह्याचे सगळे व्हिडिओ जाऊन बघा. ह्या प्रकारच्या फार्मिंगमध्ये तुम्हाला जेवढे व्हिडिओ इंटरनेटवर सापडतात सगळे बघा, कारण ह्याच्यामध्ये खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या शेती केलेली आहे आणि कर्ब वाढण्यास खूप खूप मदतीची गोष्ट आहे. एक डॉक्युमेंटरी मी ऑलमोस्ट प्रत्येकाला बघायला सांगेन, ती म्हणजे बॅक टू इडन. याच्यामध्ये मल्चिंगचे परिणाम आणि मल्चिंगनंतर काय काय करता येतं हे सगळं दिलेलं आहे. ही बॅक टू इडन डॉक्युमेंटरी 100% बघा. आणि याच डॉक्युमेंटरीच्या खाली बघा, सर डेव्हिड ॲटनबॉरो यांचा व्हिडिओ आलेला आहे. जर या माणसाचा कुठलाही व्हिडिओ तुम्हाला इंटरनेटवर सापडला तर तो कधीच सोडू नका.